आतमध्ये चांगली कामगिरी, चांगली सुरुवात आनंद घेत आहेत. तर सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. वा, यावेळेस परत एक नंतर या टार्गेटला सामोरे कसं जायचं असा एक प्रश्न पडतो. त्या प्रश्नाचे उत्तर घेऊन दिलीप वर्मा उतरतो आणि बॅक टू बॅक बिग जाळं भिनलं आणि तिथे झेल सुटला. झेल इतकाही सोपा नव्हता. सोपाच्या फॉलो मध्ये यायचं चुका. हे काय घडलंय? इथे चेंडू पोहोचलाय और थ्रोची रना मिळतील. चौका आहे, तब तक जिंदा है. वा, झेल सुटला. पुढच्या चेंडूवरती आसमान दाखवलं. परत एकदा, परत एकदा फाईन लेगला चेंडू पोहोचला. जातोय सीमा रेषे. पंधरा चेंडू त्रेचाळीस. बाळा शिंदेचा हा चेंडू. बिग हिट सक्सेसफुली मधला हा हुकमी गोलंदाज आहे. बिग हिट पाठवला फाईन लेगला. एवढेच टार्गेट डोक्यामध्ये ठेवा. बिग हिट पोहोचलाय स्कोर. डाळिंबकर स्पोर्ट फाउंडेशन बाबूल सर यांच्याकडनं पाचशे रुपयांचं पारितोषिक आणि चेंडू पोहोचलाय. बिग हिट, पहिला चेंडूवरती आक्रमण. चेंडू पाचशे रुपयांचं पारितोषिक असेल. बिग हिट, तुम्ही बोलायचं आणि मी करायचं. षटकार. सात.